जय महाराष्ट्र मित्रांनो, M P S C officer या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स बघणार आहोत, जे तुम्हाला M P S C, police भरती आणि महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्या सर्वांसाठी माहितीपूर्ण ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला क्वेश्चन आहे, महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा डॉक्टर प्रदीप महाजन यांना मिळालेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय जन्मदोष जागरूकता महिना दोन हजार चोवीस कोणी सुरू केला आहे? तर राष्ट्रीय जन्मदोष जागरूकता महिना दोन हजार चोवीस हा नीती आयोगाने सुरू केलेला आहे. तिसरा क्वेश्चन आहे, सीमा सुरक्षा दलाची पहिली महिला स्नायपर कोण बनली आहे? तर सीमा सुरक्षा दलाची पहिली महिला स्नायपर ही सुमन कुमारी बनलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात येणारी राज्यस्तरीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात येणारी राज्यस्तरीय खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा ही उदगीर म्हणजेच लातूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. त्यानंतर पाचवा क्वेश्चन आहे, मार्च दोन हजार चोवीसमध्ये प्रतिष्ठित the Romain Rolland book prize दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर मार्च दोन हजार चोवीसमध्ये प्रतिष्ठित the Romain Rolland book prize दोन हजार चोवीसने पंकज कुमार चटर्जी यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेल्या महाराष्ट्र वनभूषण पुरस्काराचे स्वरूप काय आहे? तर महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेल्या महाराष्ट्र वनभूषण पुरस्काराचे स्वरूप हे सन्मानचिन्ह, मानपत्र आणि वीस लाख रुपये एवढे आहे. सातवा क्वेश्चन आहे, समुद्र लक्ष्मण हा सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला होता? तर समुद्र लक्ष्मण हा सराव भारत आणि मलेशिया या देशामध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र कोणते आहे? तर महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र हे दांडपट्टा आहे. नववा क्वेश्चन आहे, पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने प्रसिद्ध केलेल्या Status of Leopard in India दोन हजार चोवीस अहवालानुसार भारतामध्ये बिबट्याची संख्या किती आहे? तर पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने प्रसिद्ध केलेल्या Status of Leopard in India दोन हजार चोवीस अहवालानुसार भारतामध्ये बिबट्यांची लोकसंख्या ही तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर एवढी आहे. त्यानंतर एकोणीस देशांच्या प्रतिनिधींचा सहभाग असलेला शांती प्रयास फोर हा बहुराष्ट्रीय लष्करी सराव कोणत्या शहरात सुरू झाला? तर एकोणीस देशांच्या प्रतिनिधींचा सहभाग असलेला शांती प्रयास फोर हा बहुराष्ट्रीय लष्करी सराव काठमांडू या शहरामध्ये सुरू झाला होता.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. लवकरच भेटूत एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या M P S C officer या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे स्पर्धा परीक्षांसंबंधी महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली येत राहतात, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे हे पण सांगा.